नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. मंत्रालय अधिकारी कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष भारत वानखेडे यांच्या वाढदिवसानिमित्त मंत्रालय भूमी अभिलेख संघटनेतर्फे वृद्धाश्रम अकोला येथील निराधार वृद्धांना व गोरगरिबांना अन्नदान व अकोला शहरात वृक्षारोपण करण्यात आले. कामगार नेते, लढवय्या, निर्भीड, निष्पक्ष, अभ्यासू व्यक्तिमत्व, अनुजाती जमाती, विजाभज, इमाव, विमाप्र शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई शाखा भूमी अभिलेखचे संस्थापक अध्यक्ष तथा मंत्रालयातील अधिकारी, मंत्रालयातील मॅको बँकेचे संचालक भारत वानखेडे यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रात ठिकठिकाणी विविध उपक्रम राबविण्यात आले. त्याचप्रमाणे मंत्रालय भूमी अभिलेख संघटनेचे वतीने 10 जून रोजी अकोल्यातील मातोश्री वृद्धाश्रम येथे गोरगरीब निराधार वृद्ध स्त्री महिलांना पुरुषांना अन्नदान व भोजनदान करण्यात आले. त्यानंतर अकोला शहरात ठिकठिकाणी वृक्षारोपण करून भारत वानखेडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. शासकीय निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटना मंत्रालय मुंबई शाखा भूमी अभिलेखचे राज्याध्यक्ष किशोर इंगळे यांच्या नेतृत्वात अकोला येथील खडकी मातोश्री वृद्धाश्रममधील निराधार वृद्धांना व गोरगरिबांना अन्नदान व भोजनदान करण्यात आले. तसेच शहरातील विविध भागात वृक्षारोपण करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते विजय वानखेडे, संघटनेचे राज्य उपाध्यक्ष शेषराव बोबाटे, राज्य महासचिव विशाल चराटे, संघटनेचे अकोला जिल्हाध्यक्ष नीरज सिरसाट, संघटनेचे पदाधिकारी साहेबराव खंडारे, रमेश तेलमोरे, विशाल वानखेडे, विलास विंचनकर, वसंत गवारे, संदीप गोपनारायण तायडे, रुद्राक्ष राठोड, वसंत शेगोकार, धर्मेंद्र वानखेडे, पिनू हिवराडे, शांताराम वानखडे गुरुजी, RK Jamnik, Pravin Damodar, Rajkumar Jadhav, Anil Manwar, Govind Jhamre, Sitaram Balkhande, Vijay Dhepe, Kailas Mohod, Ravindra Khandare, Dadarao Jamnik, Pravin Wankhede यांच्यासह वृद्धाश्रम मधील सेवक सेविका आदी पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.